Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापूरमध्ये आदिवासी विभागाच्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांना उत्साहपूर्ण सुरुवात. 3 दिवसीय क्रीडा महोत्सवात 38 आश्रमशाळांमधील तब्बल 2284 विद्यार्थी सहभागी. कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, हँडबॉल व ॲथलेटिक्ससह तीन वयोगटामध्ये स्पर्धांचं आयोजन. आदिवासी विभागाकडून शासकीय व अनुदानित आश्रमशाळातील विद्यार्थ्यांसाठी प्रकल्प, विभागीय व राज्यस्तरावर दरवर्षी विविध क्रीडा प्रकारांच्या स्पर्धांचं आयोजन केलं जातं. त्यानुसार शैक्षणिक वर्ष 2025-26 मधील प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा दिनांक 20 ते 22 नोव्हेंबर 2025च्या कालावधीत एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल, शेंडेगाव, भातसा नगर, तालुका शहापूर इथं संपन्न होत आहे. या महत्वाच्या स्पर्धेत शासकीय 23, अनुदानित 14 आणि एकलव्य 1 अशा एकूण 38 शाळांचा सहभाग आहे. यामध्ये 1160 मुलं, 1124 मुली तर 300 पंच व व्यवस्थापक सहभागी झाले असून हा क्रीडा महोत्सव भव्यदिव्य पद्धतीने आयोजित करण्यात आला. कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, हँडबॉल तसेच ॲथलेटिक्ससाठी 14, 17 आणि 19 वर्ष वयोगटातील मुलामुलींसाठी स्वतंत्र गटांमध्ये स्पर्धा घेतल्या जातात. स्पर्धांचं आज सकाळी उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व उद्घाटक म्हणून शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री मिलिंद शिंदे उपस्थित होते. यावेळी प्रकल्प अधिकारी राजेंद्र कुमार हेवाळे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी दिवाकर काळपांडे, अरविंद जाधव, लेखा निरीक्षक पंढरीनाथ वेखंडे, प्रहार तालुका अध्यक्ष वसंत पानसरे सह एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प शहापूर आश्रमशाळेतील मुख्याध्यापक व कर्मचारी उपस्थित होते. Breaking News Marathi, Shahapur.
दरवर्षी आपल्या महाराष्ट्र राज्यातील आदिवासी विकास विभागाच्या स्पर्धा होतात. त्या अनुषंगानं मुलांची बेसिक तयारी करून घेणे, त्यांना स्पर्धेसाठी तयार करणे, याकरिता संपूर्ण ठाणे जिल्ह्यातल्या एकूण 36 शाळेतले आदिवासी विद्यार्थी या स्पर्धेत सहभाग घेतात. या प्रकल्पस्तरीय स्पर्धा एकलव्यच्या शेंडेगाव या शाळेत आपण घेत आहोत, शहापूर तालुक्यामध्ये. याच्यामध्ये 2237 विद्यार्थी भाग घेत आहेत. जवळ 50% विद्यार्थी मुली आहेत, 50% मुलं आहेत आणि दोघंही समान संधीने अगदी त्याच ताकदीने आणि चांगल्या पद्धतीने ते खेळ करणार आहेत. या स्पर्धेतून जे मुलं विजेते होतील त्यांना विभागीय स्तरावर खेळायची संधी मिळते. विभागीय स्तरामध्ये जे मुलं जिंकतील त्यांना राज्य स्तरावर खेळायची संधी मिळते.
आणि त्या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं, मार्गदर्शन मिळावं याकरिता आपण विविध प्रकारचे पाहुणे बोलवत असतो, निमंत्रित करत असतो. तसंच आजच्या उद्घाटनासाठी सन्मान्य शिंदेसाहेब, DY साहेब शहापूरचे, तेही उपस्थित आहेत. ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि प्रोत्साहन देणार आहेत. आमच्या कार्यालयाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी अरविंद जाधव आहेत, श्री कालपांडे सर आहेत. तर हे सर्वजण टीम मिळून किंवा आमचे सर्व स्टाफ आहे तो सगळा यात काम करतो. 300 कर्मचाऱ्यांची आमची टीम असणार आहे आणि विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास न होता चांगल्या प्रकारचं जेवण, चांगल्या प्रकारचा निवास आणि एक आल्हाददायी आणि आनंदी वातावरण मिळण्यासाठी आम्ही सर्व सामूहिक प्रयत्न करतो.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.